जत जिल्हा सांगली येथे खरीप हंगाम सन दोन हजार पंचवीस नियोजन व अंमलबजावणी उपविभागस्तरीय कार्यशाळा संपन्न. जत जिल्हा सांगली येथे आज खरीप हंगाम दो सन दोन हजार पंचवीस नियोजन व अंमलबजावणी उपविभाग स्तरीय कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेचे उद्घाटन सत्र व प्रास्ताविक गणेश श्रीखंडे, जत येथील उपविभागीय कृषी अधिकारी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी जतचे तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम साहेब, कवठेमहांकाळचे तालुका कृषी अधिकारी, कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व मंडळ कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक, जत तालुक्यातील सर्व मंडळ अधिकारी, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी अ, जत व कवठेमहांकाळ तालुक्यातील विविध वक्त्यांनी या संदर्भात मार्गदर्शन केले. दिवसभर सुरू असलेल्या या कार्यशाळेसाठी सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
विद्यापीठ सांगतात आणि शास्त्रज्ञ सांगतात की सिंगल लाईनचा रिझल्ट चांगला आहे, पण त्यावेळेस मला काही ॲव्हरेज जास्त पडायला पडलं नाही, सहा क्विंटल एकरी पडलं. मग थोडंसं काहीतरी चुकते असं वाटल्यामुळे ह्या वर्षी मी थोडासा बदल केला आणि जोडवळ पद्धत केली. दोन फुटाचा जोडवळ मध्ये सात फुटांतर परत जोडवळ. मी बहुतेक जतला सांगितलंय हा विषय. तर ह्याच्यामुळे काय झालं, नऊ फुटावर ड्रिपची लाईन आली आणि ड्रिपच्या लाईनच्या इकडे एक इकडे एक फुटावर दोन लाईनी आल्या. ट्रॅक्टरनंच पेरलं मी, काय लेबर लावायला म्हणजे खूप खर्च होता. मी स्वतः पेरून घेतलं ट्रॅक्टर, म्हणजे नऊ फुटावर मार्किंग करून पेरून घेतलं आणि उगवल्यानंतर कुठं दाट झाले तेवढं उपटून घेतलं. साहेबांनी सांगितलं तुम्हाला जिथं विरळणी करणं आपल्याला आवश्यक आहे, म्हणजे एक फुटावर एक रोप ठेवलं एका लाईनीला. तर ह्या पद्धतीने केल्यावर ड्रिपचा वापर सुरुवातीला पाऊस चांगला येत होत होता, फक्त खतं सोडण्यासाठीच ड्रिपचा वापर केला गेला सुरुवातीला. आणि मग सेन्सिटिव्ह अवस्थेत आपल्याला असेल, फ्लॉवरिंगची असेल किंवा बिया भरण्याची अवस्था असेल, ह्यात पाणी तर आवश्यकच आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने केल्यानंतर मला जवळजवळ दोन एकरामध्ये तीस क्विंटल आणि वर थोडं काय तर चाळीस पन्नास किलो उत्पन्न दोन एकरात मला निघालं. म्हणजे तुरीत इतक्या व्हरायटीची उत्क्रांती झालेली आहे. तुमची गोदावरी व्हरायटी एकदम चांगली आहे. आता तुमच्याकडे इकडे का चालत नाही माझ्या लक्षात येत नाही की लाल तुरीलाच दर जास्त मिळतो म्हणून तुम्ही लाल तूर करता, कुठली पिंकू आहे कुठे गोल्याळ आहे, तर हे व्हरायटीला उत्पादन चांगले येत नाही. माझं तर स्पष्ट मत आहे की ह्या दोन व्हरायटी अजिबात तुम्ही करू नका. तुमची निर्मलची दुर्गा आहे, अतिशय चांगलं उत्पन्न देणार आहे, फक्त त्याला पाण्याची सोय असणं आवश्यक आहे. गोदावरी आहे ज्याला आपण बीडीएन दोन हजार तेरा डॅश एक्केचाळीस नावानं म्हणजे त्याचा नंबर तो आहे. बीडीएन सातशे अकरा आहे आणि तुम्हाला लालच पाहिजे असेल तर बीडीएन सातशे सोळा सुद्धा व्हरायटी अत्यंत उत्कृष्ट आहे. आता ह्या भागात वांज रोगाचा प्रादुर्भाव थोडा मोठा आहे, परंतु ह्या चार व्हरायटी मी जे सांगितल्या ह्याला अजिबात वांज रोग येत नाही. तुमची भीमा सुद्धा व्हरायटी अतिशय चांगली आहे उत्पन्नाच्या बाबतीत. तर शेतकऱ्यांना हे सांगणं गरजेचं आहे, कारण इथल्या ॲव्हरेज जर बघितलं तर चार क्विंटल पाच क्विंटल एकराच्या पुढे आपण जात नाही. खरं आहे का, बरोबर आहे का मी सांगतो ते? तर तुम्ही आपलं काम एवढंच आहे. आता ह्यात पिन पॉईंट जे सांगतो की शेतकऱ्याला आर्थिक सांगून द्यायचं की फक्त पाच हजार रुपये खर्च करायचा आहे ड्रिपला, साधी पेप्सी असेल किंवा साधी नॉन I S I आणि पी व्ही सी नॉन आयसा घेतला तरी चालेल. पाच हजारात एकर तुमची ड्रीप होते, नऊ फुटावर एक लाईन सोळा एम एमची. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही ड्रीपवर तूर केली, म्हणजे जोडवळ पद्धत केली, तर शंभर टक्के दहा क्विंटलच्या पुढे उत्पन्न तुम्हाला ह्या चार व्हरायटीपासून शंभर टक्के मिळणार आहे. जर तुम्हाला चार पाच क्विंटल इकडे मिळत असेल आणि एक पाच हजार खर्च करून जर तुम्हाला दहा अकरा बारा क्विंटलपर्यंत उत्पन्न मिळत असेल तर आपण हे शेतकऱ्याला का सांगू नये? तर हे सांगणं आपलं काम आहे. तुम्ही आर्थिक गणित सांगून द्या, हे असं केलं तर हे असं असं होतंय. आणि ह्याचबरोबर मी ते सिंगल ओळीचं पण विद्यापीठ जरी सांगत असलं तर प्लांट पॉप्युलेशन जोपर्यंत तुम्हाला मेंटेन करता येणार नाही, सिंगलमध्ये प्लांट पॉप्युलेशन मेंटेन होत नाही. दहा फुटावर एक लाईन जी आहे ती थोडंसं माझ्या म्हणण्यानुसार उत्पन्नाच्या बाबतीत तेवढं इफेक्टिव्ह नाही, पण जोडवळ शंभर टक्के केली पाहिजे. आणि जोडवळमध्ये फक्त प्रॉब्लेम एवढा येऊ शकतो की हात स्प्रे आपल्याला घेता येत नाही, झाडं ज्यावेळेस मोठी होतात त्यावेळेस आपल्याला स्प्रे घेता येत नाही. पण ड्रोनचं फवारणी आता सगळीकडे सुरू झालेलं आहे. आणि माझा रिझल्ट असा आहे की मी तीन फवारणी ड्रोनने घेतल्या होत्या. माझ्या अकरा एकर तूर होती आणि शंभर क्विंटल मला उत्पन्न मिळालं. त्यातलं दोन एकर एकदम चांगलं होतं, त्यात तीस क्विंटल झालं आणि बाकीच्या नऊ एकरात सत्तर क्विंटल तूर झाली. तर ड्रोनचा रिझल्ट अतिशय चांगला आहे. ड्रॉपलेट साईज जेवढी आपली लहान असेल तेवढा रिझल्ट आपल्याला चांगला मिळतो. काही लोकांचं म्हणणं होतं की ड्रिप काय ड्रोनचं खरं आहे, फक्त एवढंच करावं लागतं की जो आपण एक एकराला दोनशे लिटरला जेवढं आपण औषध वापरतो तेवढं दहा लिटरला आपण टाकायचं. तेवढं टाकलं तर आपल्याला दहा लिटरमध्ये एक एकर फवारून होतं, दोन तासात म्हणजे दहा एकर फवारून व्हायचं आणि कुठलाही त्रास न होता सहजासहजी. म्हणजे शनिवार शनिवार रविवार जाऊन मी सगळं स्प्रेइंग वगैरे करून घ्यायचो. म्हणजे एवढं चांगले सिस्टीम आपल्याला आलेले आहेत, फक्त आपल्या शेतकऱ्याला पटवून देता आलं पाहिजे की बाबा ड्रीपवर तूर करा, ह्या पद्धतीनं करा आणि तुम्ही थांबून एक दोन प्लॉट करून घ्या. तुम्हाला शेतकरी तुमचं शंभर टक्के नाव घेईल पुढच्या वर्षी की साहेब तुम्ही सांगितल्यामुळे मला एवढं उत्पन्न आलं आणि पाच हजारात होणार आहे. आणि ड्रीपनं खतं जर सोडली तर तुम्हाला खतावरचा खर्च सुद्धा तुम्हाला कमी होणार आहे. आणि ड्रोनचा स्प्रे सुद्धा काय तुम्हाला लय महाग नाही, तर सातशे रुपये रोज गड्याला देण्यापेक्षा पाचशे साडेपाचशे सहाशे पर्यंत तुम्हाला एकरी फवारून द्यायला लागले. म्हणजे एवढं सगळं असताना मग आपण पारंपरिक पद्धतच सोडायला तयार नाही, हे कुठं तर थोडंसं बदल झाला पाहिजे. आता मी हीच गोष्ट मंगळवार असताना कृषी साहेबांना सांगितली, त्यातले एक मॅडम होत्या, भगत मॅडम, आता नाव पण सांगितलं तुम्हाला, नवीन कृषी सेवक होत्या. शेतकऱ्याला हात धुवून मागं लागून स्वतः थांबून त्यांनी ह्या पद्धतीने करून घेतलं होतं. आणि ज्यावेळेस शेंगा भरण्याची अवस्था होती त्यावेळेस मला व्हिजिटला बोलवलं, त्यावेळेस मी गेलो, शेतकरी म्हणला की मला मॅडमने बळजबरीने करायला लावलं, पण एवढं शेंगा आणि एवढं उत्पन्न मला कधीच मिळालं नाही आजपर्यंत. तर फक्त शेतकरी तयार होत नाही सुरुवातीला, आपल्याला नवीन कुठलीही गोष्ट सहजासहजी पचत नाही लोकांना. आपण तेवढ्या पद्धतीनं सांगितलं पाहिजे, आर्थिक गणित समजावून सांगितलं पाहिजे आणि थोडं आपल्याला घुस घुसून काम करावं लागतं. तुम्ही जर बांधा बांधावर फिरून जर करायला लागला तर तेवढं होणार नाही. कमीत कमी थोडे शेतकरी तयार करा आपले ह्या पद्धतीने. आता ही मल्चिंगचा अनुभव मी पहिल्यांदाच ऐकला आहे, पण एकदम चांगले वाटले की रोपं तयार करणं आणि मल्चिंग हे नुसतं चौदा क्विंटलपर्यंत उत्पन्न शेतकऱ्याला मिळाले. तर असे ह्या वर्षी काही प्लॉट आपल्याला करायचे आहेत आणि शेतकरी दोन तीन पाणी तर शंभर टक्के देऊ शकतो. आता उमदी माडग्याळ मंडळात उलट हलक्या जमिनीवर उत्पन्न चांगलं येत आहे, काळ्या जमिनीवर कमी येत आहे. आता माझी काळ्या जमिनीवर मला उत्पन्न कमी आलं कारण कंटिन्युअस पाऊस चालू होता, ती मुळी थांबली, मर आला, मर काही झाडं जळायला दिसल्यावर मी लगेच ट्रायकोडर्मा सोडून दिला, मर पूर्ण थांबली. चार पाच दिवसात एकही झाड जळायचं पुन्हा बंद झालं, नाहीतर रोज एक दोन एक दोन झाडं मला जळायला दिसायला लागले.
तर ट्रायकोडर्मा सोडणं आवश्यक आहे त्यासाठी काळ्या रानामध्ये. ड्रीप मग ड्रीपमधनं खतं, ट्रायकोडर्मा आणि शेवटी मुळी चालत नसल्यामुळे झाडांची हाईट माझी कमी राहिली. मी मस्त म्हणजे एक तारखे एक जूनला पेरणी केली होती, तरी सुद्धा झाडं त्या काळ्या रानावरचे चार पाच एकराचा प्लॉट होता, ती लहान राहिली. एकमेव कारण हे होतं की तिची मुळीच चालत नव्हती खाली. ज्यावेळेस उकरून बघितलं त्यावेळेस असं घट्ट रान झालं होतं. त्यावेळेस काय केलं, थोडंसं ह्युमिक ॲसिड सोडलं. ह्युमिक ॲसिड सोडल्यानंतर परत झाडाची वाढ इतकी जोरात सुरू झाली की हे बारकावे आपल्याला लक्षात यायला पाहिजेत आणि आपण त्या दृष्टीने शेतकऱ्याला मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. ओके, आणि थोडंसं मला
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.